मामा, नगररचना विभागाच्या एकाच अधिकाऱ्यावर आपण काल आरोप केला.
त्याचा तर मी पुराव्यासहित देणार आहे की त्यांच्या बाईच्यावरती 99 लाखाचा प्लॉट कन्या शाळेच्या समोर त्यांनी खरेदी केलेला आहे आणि तो प्लॉट 40 वर्षापूर्वीचा रस्ता होता, तो लेआउट रिवाईज केला त्यांनी. पदाचा दुरुपयोग करून त्या स्थानिक प्लॉट धारकांना धमकून तिथल्या लोकांनी तक्रारी केलेल्या आहे, माझ्याकडे सुद्धा केलेल्या आहे. मंडुरा वकील असतील, दिलीप चोपडे असतील, सतीश भोळे असतील, हे नागरिक प्लॉट धारक आहे, त्यांनी माझ्याकडे महापालिकेकडे तक्रारी केल्या. तिथला त्यांनी रस्ता बंद केला, तो प्लॉट रिवाईज करून मला वाटतं जी मला माहिती माझ्याकडे तक्रार झालेली आहे आणि यांनी स्वतःच्या पत्नीच्या नावावरती तो प्लॉट 99 लाखाचा प्लॉट खरेदी केलेला आहे. एक अधिकारी 99 लाख रुपये कसे आले त्याच्या पत्नीच्या नावावरती, मला वाटतं याची चौकशी आम्ही मागणी केलेली आहे आणि पुराव्यासहित खरेदी खत झेरॉक्स आम्ही जोडलेली तक्रारीमध्ये आणि याची चौकशी शेवटपर्यंत लावू आम्ही. त्यांनी आज परत अजून पेपरामध्ये दिशाभूल केलेली आहे की त्यांच्या पत्नीच्या नावावरती तो प्लॉट आहे आणि एक अधिकारी रिव्हॉल्वर घेऊन, त्याला अलाउड आहे का ऑफिसमध्ये यायला? रिव्हॉल्वर आहे त्याच्यापाशी, रिव्हॉल्वर घेऊन एक अधिकारी ऑफिसमध्ये येतो. मला वाटतं याची सुद्धा मी चौकशीची मागणी कराल की रिव्हॉल्वर त्याला कोणत्या बेसवरती मिळाली आणि रिव्हॉल्वर ऑफिसमध्ये घेणं येऊन अलाउड आहे का नाही, याची सुद्धा आम्ही मागणी करणार भविष्यात.
की फक्त
दिगेश तायडे नाव आहे त्याचं, दिगेश तायडे नाव सुद्धा घेतलेलं आहे मी, दिगेश तायडे.
फक्त दिगेश तायडे या नगररचना विभागाच्या अपहारात सहभागी आहे की
अजून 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 मोठे मोठे आहे. मी हे सुद्धा आहे, हे जे भंगार चोरचे आरोपी ना, हे सुद्धा सहमत आहे त्याच्यात. ऐकून घ्या, हे याच्या हे बघा,
फायनल ऑथॉरिटी दिगेश तायडे का टार्गेट?
आपण 15व्या मजल्यावरती आहात आपण, ऐकून घ्या. 15व्या मजला पत्रकारांसाठी काही नवीन नाहीये, ऐकून घ्या. हे सर्वांना माहिती. तिथे एक काळ असा होता की हे भंगार चोरीच्या मोबाईलमध्ये कोण 15व्या मजल्यावर आलं दिसत होतं, हे पण आपल्याला माहिती आहे सर्वांना. आणि मला वाटतं दिगेश तायडेंनी पदाचा दुरुपयोग केला, त्यांनी तो धडधडीत 99 लाखाचा प्लॉट तोडी पाणी करून त्याच्या नावावरती केला. म्हणजे त्या प्लॉट मालकाकडून त्याचा पदाचा दुरुपयोग करून त्याच्या पत्नीच्या नावावरती केला, म्हणून त्याचं नाव घेतलं मी. असे तर खूप किस्से आहेत.
नाही, माझं म्हणणं एक आहे की आयुक्तही याच्यात फायनल अथॉरिटी आहे.
आयुक्त आहे ना, आयुक्त बघा, आयुक्त त्याचे मी काय म्हटलं, नावं जे जे जो ट्रॅप झालेला आहे बडनेरे, त्यांनी ज्यांचे ज्यांचे नावं घेतले त्यांची चौकशीची मागणी केलेली आहे आम्ही त्याच्यामध्ये, सर्वांची चौकशीची मागणी केलेली त्याच्यामध्ये. कोणी का असेल, आयुक्त का असेल ना, जर नाव घेतलेलं असेल तर चौकशी झालीच पाहिजे त्याच्यात.
हॅलो.
आणि अजून खूप भ्रष्टाचार आहे त्याच्यामध्ये.
नगर रचनामध्ये तर भरपूर आहे.
नगररचनाचाच विषय ना, नगररचनाचाच विषय ना खूप आहे. म्हणजे बिल्डर लोक, व्यापारी लोक इतके त्रस्त झालेले आहे परमिशनसाठी की त्यांना कमीत कमी 50 फेऱ्या मारावं लागतं. आर्किटेक्ट बिचारा एवढा प्लॅन देतो तरी त्याला 10-10, 20-20 चक्रा मारावं लागतात. रेट डबल करून टाकले त्यांनी तिथे. हे सर्व वस्तुस्थिती या लोकांपासून लपलेल्या नाही, लोकांपर्यंत, लोकांना त्रस्त झाले, लोकांनी खूप तक्रारी केल्या आमच्याकडे.
हा कन्या शाळेच्या समोर समोर रस्त्यावरचा प्लॉट आहे. 40 वर्षाचा रस्ता लोक वापरत होते. 40 वर्षापासून लोक वापरणारा रस्ता त्यांनी प्लॉट रिवाईज केला आणि तो प्लॉट त्यांनी करून त्यांच्या स्वतःच्या पत्नीच्या नावावरती खरेदी केलेला आहे परत.
मामा, तुम्ही जे सांगितलं की बा त्यांनी रेट दुप्पट केले, तर अधिकारी म्हणतात की बा आम्हाला बसण्यासाठी बी खूप पैसे मंत्र्यांना द्यावं लागतं बा, त्याच्यामुळे हे रेट दुप्पट झाले.
ते मग अधिकाऱ्यांनी सांगावं ना, ज्याला दिलं त्याचं नाव सांगावं त्यांनी, ज्यांनी दिलं त्यांनी सांगावं अधिकाऱ्यांनी, कोणाला दिले असतील तर नाव सांगा अधिकाऱ्यांनी. पण तुम्ही चोरी केली म्हणून लोकांकडून चोऱ्या करणार का? हा, हे कोणत्या नियमात बसतं?
असे अधिकारी असंच सांगतात, ते सांगतात घेणारे मंत्री कोण आपल्या जिल्ह्यात आहे?
बघा. त्याच्या बघा, अधिकाऱ्याच्या घरी कोणी गेलं होतं का तू इथे यायला? त्याला हौस होती तो आला, त्याने देऊन आला असेल तर आला असेल. मग तुम्ही जनतेला त्रस्त करणार आहे का? तुम्ही जनतेला शोषण करणार का जनतेचं?
धन्यवाद.